श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, 30 डिसेंबर म्हणजेच उद्याच्या दिवशी सोमवारी अमावस्या तिथी येत आहे. ही मार्गशीर्ष महिन्यातली अमावस्या आहे आणि त्याचबरोबर ही अमावस्या सोमवारच्या दिवशी येत असल्यामुळे सोमवती अमावस्येचा योग तयार होत आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की somvati amavasya ज्या दिवशी असते तर तो दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण असतो, कारण अमावस्या ही तिथी जरी तांत्रिक क्रिया करण्यासाठी महत्त्वपूर्ण असली तरीसुद्धा चांगले कर्म करण्यासाठी सुद्धा ती तितकीच महत्त्वाची असते आणि म्हणूनच या दिवशी अनेक प्रकारचे उपाय आपण घरामध्ये करू शकतो. त्याचबरोबर हा जो दिवस आहे तर हा भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करण्याचा आणि त्याचबरोबर देवादिदेव महादेवांची पूजा करण्याचा दिवस आहे. कारण या दिवशी जी व्यक्ती भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि देवादिदेव महादेवांची पूजा करते तर त्या व्यक्तीला विशेष फळ मिळतं असं म्हटलं जातं. आणि त्यातल्या त्यात ही जी अमावस्या आहे ती सोमवारी आल्यामुळे हिचं महत्त्व 100 पटीने जास्त आहे. somvati amavasya सहजासहजी येत नाही, पण आली तर तो योग जो आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण असतो. तर somvati amavasya जी आहे ती 30 डिसेंबरला आहे. 30 डिसेंबरला पहाटे 4:02 ही अमावस्या सुरू होते आणि 31 डिसेंबरला पहाटे 3:57 ही अमावस्या असणार आहे. त्याच्यामुळे आपण कधी उपाय करायचे आहे तर बघा, आपल्याला 30 तारखेलाच हे उपाय करायचे आहे, म्हणजे सोमवारच्या दिवशीच ही अमावस्या गृहीत धरली जाणार आहे. अमावस्या तिथीला स्नान करणं, उपवास करणं आणि श्राद्ध करणं विशेष महत्त्वाचं असतं. भगवान शिव, भगवान श्रीहरी विष्णू आणि पिंपळाच्या झाडाच्या उपासनेमध्ये यांचं वर्णन करण्यात आलेलं आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा, भगवान शिवाची पूजा आणि त्याचबरोबर पिंपळ वृक्षाची पूजा केली तर त्याचं अतिशय चांगलं फळ आपल्याला मिळतं. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, या दिवशी पिंपळाची विशेष पूजा तर करायचीच आहे, पण घरामध्ये सुद्धा काही उपाय जे आहेत ते करायचे आहे. somvati amavasya आहे, घरामधली कडेने जी साफसफाई असते किंवा मग जो आपण कचरा म्हणतो किंवा धूळ झटकणं म्हणतो, तर या सर्व गोष्टी उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून करायच्या आहे. म्हणजे जाळी जळमटं जी आहे ती आपल्या घरातली काढून टाकायची आहे, कारण अमावस्या तिथीला जेव्हा आपण जाळी जळमटं काढतो त्यावेळी आपली आर्थिक परिस्थिती सुधारत जाते. वाईट गोष्टींचा नाश या दिवशी करायचा असतो आणि म्हणून अशा घरातली जाळी जळमटं जी आहे ती आपल्याला उद्याच्या दिवशी काढायची आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही हळद त्याचबरोबर गंगाजल टाकू शकता. या दिवशी स्नान करण्याला एखाद्या पवित्र तीर्थस्थानी स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे, पण ते जर आपल्याला होत नसेल तर हरकत नाही, तुम्ही घरामध्येच गंगाजल आणि हळद टाकून आंघोळ जी आहे ती करू शकता. थोडंसं मीठसुद्धा या पाण्यामध्ये टाकू शकता. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवतांची स्वच्छता करायची आहे. देवघर जे आहे ते स्वच्छ करायचं आहे आणि देवतांना थोडंसं दही आणि थोडीशी हळद, अगदी चिमूटभर हळद किंवा पंचामृत घेऊन देवांना स्वच्छ करायचं आहे. देवांना आंघोळ घालायची आहे, देवांना अभिषेक घालायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, देवतांची पूजा करायची आहे. तुमच्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णू, भगवान शिव आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी ह्या ज्या मूर्ती आहेत, आता भगवान शिव भगवान शिवशंकरांची मूर्ती नसते पण शिवलिंग असतं, तर यांची विशेष पूजा या दिवशी आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे, माता लक्ष्मीला लाल रंगाची फुलं अर्पण करायची आहे आणि त्याचबरोबर शिवलिंगावरती पांढऱ्या रंगाची फुलं जी आहेत ती आपल्याला अर्पण करायची आहे. हे सर्व झाल्यानंतर देवतांना नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. दिवसभर आपल्याला जास्तीत जास्त सकारात्मक विचार करायचा आहे, सकारात्मक गोष्टी करायच्या आहे. कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये यासाठी आपल्याला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, आपण या दिवशी फरशी आवर्जून पुसायची आहे. बरेच जण काय करतात, 2 दिवसांतून एकदा, 3 दिवसांतून एकदा फरशी पुसतात. तुम्ही असं करत असाल तरी हरकत नाही, पण ज्या दिवशी अमावस्या असते तर त्या दिवशी आवर्जून फरशी पुसायला घ्यायची आहे. या फरशी पुसण्याच्या किंवा लादी पुसण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं असं गोमूत्र टाकायचं आहे. त्याचबरोबर यासोबतच आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, याचबरोबर मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे, पिवळी मोहरी असेल तर आवर्जून पिवळी मोहरीसुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. आणि या सर्व गोष्टी टाकल्याबरोबरच आपल्याला जर कापूर असेल तुमच्याकडे तर भीमसेनी कापूर जो आहे तो थोडासा पाण्यामध्ये उकळून घ्यायचा आहे आणि हे पाणी त्या पाण्यामध्ये मिक्स करून आपलं घर जे आहे ते स्वच्छ करायचं आहे. याच्यामुळे काय होतं की आपल्या घरातील सर्व निगेटिव्ह एनर्जी जी आहे तर ती निघून जाते आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. अमावस्या तिथीला आवर्जून आपण हे करायला पाहिजे, कारण निगेटिव्ह एनर्जी जास्तीत जास्त बाहेर निघत असते आणि म्हणून आपण जर असं केलं तर निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरातून बाहेर निघून जाते. त्याचबरोबर मुख्य द्वारावरती आपल्या हळदीचं लेपन करायचं आहे. हळद आणि गोमूत्र एकत्र करायचं आणि हळदीचं लेपन जे आहे ते मुख्य द्वारावरती आपल्याला या दिवशी करायचं आहे. रांगोळी काढायची आहे आणि त्याचबरोबर देवतांना नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे. भगवान शिवाच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती आपल्याला आवर्जून या दिवशी जल आणि जलासोबत काळे तीळ जे आहेत ते अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर तिथेच आपल्याला माहीत आहे की पिंपळाचं वृक्ष असतं. अमावस्या तिथीला पिंपळाच्या झाडाची उपासना करणं फार महत्त्वाचं मानलं जातं. एखाद्या विशिष्ट मनोकामना पूर्तीसाठी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी आपण जल अर्पण केल्यानंतर आपल्याला 108 प्रदक्षिणा करायच्या आहेत. बघा, सोमवती अमावस्येला आपण भगवान विष्णू आणि पिंपळाच्या झाडाची जर पूजा केली तर आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद मिळतो असं म्हटलं जातं. पिंपळाचं झाड जे आहे त्याच्यामध्ये त्याचं मूळ हे भगवान विष्णूंचे निवासस्थान मानले जाते. असं म्हटलं जातं की अमावस्या तिथीला भगवान विष्णू पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी निवास करतात, म्हणून या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून पिंपळाच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालायची आहे. पिंपळाच्या वृक्षाला या दिवशी प्रदक्षिणा घातल्याने आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केल्याने पितरांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळते. बघा, आपण या दिवशी पिंपळाच्या वृक्षाखाली जाणारच आहात तर आवर्जून मोहरीच्या तेलाचा किंवा तुपाचा दिवा जो आहे तो आपल्याला आवर्जून तिथे लावायचा आहे. त्याचबरोबर पिंपळ वृक्षाची आवर्जून आपण पिंपळाच्या वृक्षासमोर आपली काही मनोकामना असेल तर तीसुद्धा बोलायची आहे. अमावस्या तिथीला पितरांचीही विधिपूर्वक पूजा केली जाते. पितरांच्या आशीर्वादाने जीवनात भौतिक समृद्धी आणि सुख मिळतं. सोमवती अमावस्येला पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचं दानसुद्धा महत्त्वाचं मानलं जातं. म्हणून या दिवशी आवर्जून तुम्ही ब्राह्मणाला तांदूळ असेल, दूध असेल, साखर असेल किंवा खोव्यापासून बनलेली पांढरी मिठाई असेल, पांढरे कपडे असतील, चांदी असेल किंवा इतरही पांढऱ्या वस्तू ज्या आहे तर त्या दक्षिणा देऊन ह्या वस्तूसुद्धा तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला दान करू शकता किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला दान करू शकता. सोमवती अमावस्या जी आहे ती लवकर लवकर येत नाही, परंतु जेव्हा येते तेव्हा तो एक अत्यंत महत्त्वाचा असा शुभयोग बनत असतो आणि म्हणून आवर्जून या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहे. पिंपळ वृक्षाची आवर्जून आपल्याला पूजा करायची आहे. माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.